नमस्कार. आज आपण स्वच्छ भारत सुंदर भारत या विषयावर अत्यंत माहितीपूर्ण निबंध बघणार आहोत. भारत हा आपला देश आहे. देशाची स्वच्छता आणि सुंदरता टिकवणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. स्वच्छ भारत अभियान हे भारत सरकारने सुरू केलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. हे अभियान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीदिनी म्हणजेच 2 ऑक्टोबर रोजी सुरू केले आहे. यामागचा उद्देश म्हणजे संपूर्ण भारत देश स्वच्छ, सुंदर आणि निरोगी बनवणे हा आहे. स्वच्छतेमुळे माणसाचे आरोग्य चांगले राहते. जर गाव, शहर आणि रस्ते स्वच्छ असतील तर डेंग्यू, मलेरिया, कॉलरा यांसारखे आजार पसरणार नाही. घाण, कचरा व सांडपाणी हे आजारांचे मुख्य कारण असते. त्यामुळे आपण आपले शाळा, घर, कार्यालय तसेच सार्वजनिक ठिकाणे नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजेत. कचरा नेहमी योग्य ठिकाणी टाकणे, कोरडा व ओला कचरा वेगळा करणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे, झाडे लावणे व पाणी योग्य प्रकारे साठवून ठेवणे यासारख्या सवयी जोपासणे आवश्यक आहे. स्वच्छता ही केवळ आरोग्यासाठीच नाही तर देशाच्या प्रगतीसाठीही आवश्यक आहे. स्वच्छ वातावरणामुळे देश सुंदर दिसतो व परदेशी पर्यटकांना भारताकडे आकर्षित करतो. पर्यटन वाढले की रोजगाराच्या संधी वाढतात. अशा रीतीने स्वच्छ भारत अभियान देशाच्या आर्थिक प्रगतीतही मोठा हातभार लावते. महात्मा गांधींनी स्वच्छतेला अत्यंत महत्त्व दिले होते. ते नेहमी म्हणायचे की स्वच्छता ही देवत्वाजवळची गोष्ट आहे. त्यांच्या या विचारांना पुढे नेत आज आपण प्रत्येकाने स्वच्छतेची सवय लावून घेतली पाहिजे. सरकार कितीही प्रयत्न करत असले तरी नागरिकांच्या सहभागाशिवाय देश स्वच्छ होऊ शकत नाही. आज आपण लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले पाहिजे. शाळा, कॉलेज, गाव, शहर या सर्व ठिकाणी जनजागृती झाली तर स्वच्छ भारत सुंदर भारत हे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. म्हणूनच आपण सर्वांनी मनापासून प्रयत्न करून आपले घर, आपले गाव आणि आपला देश स्वच्छ ठेवला पाहिजे. स्वच्छ भारत अभियान यशस्वी झाले तर भारत नक्कीच जगातील सर्वात सुंदर आणि निरोगी देशांमध्ये गणला जाईल. धन्यवाद.